संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा भव्य नागरी सत्कार ओतूर येथील शुभश्री लॉन्स या ठिकाणी जुन्नर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं संपन्न करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार बाळासाहेब दांगट, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, शिवसेना तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, शरदराव लेंडे, मोहित शेठ ढमाले, अंकुश शेठ आमले यांच्यासह तालुक्यातील अनेक नेते मंडळींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जुन्नर तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात यांनी केले. सूत्रसंचालन भाऊसाहेब खाडेसर यांनी केले, तर आभार शिवसेना उपजिल्हा प्रमुख संभाजी शेठ तांबे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, ओतूर.
खासदार साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. छत्रपती shivajimaharaj की, छत्रपती संभाजी महाराज की. या ठिकाणी संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार शिरूर लोकसभा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, त्यांच्याबरोबर जुन्नर तालुका शिवसेनेचे अध्यक्ष सन्माननीय माऊलीशेठ खंडागळे, त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय तुषार भाऊ थोरात, त्यांच्याबरोबर जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय अंकुशजी आमले, या सर्वांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना, सर्व नेत्यांना विनंती करतो की आपण स्थान ग्रहण करावं. यानंतर आपले बाबाशेठ परदेशी आपल्या पुढील बोलणं सुरू ठेवतील.
एक विनंती आहे, खासदार साहेब व्यासपीठावरती स्थानापन्न झालेले आहेत.
मध्ये आलेले विद्यार्थी ते मुंबईच्या जी एस एम मेडिकल कॉलेजचे एम बी बी एसचे विद्यार्थी, राजा शिवछत्रपती आणि नंतरच्या काळामध्ये स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या भूमिकेतून सर्वसामान्यांच्या घरामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सर्वसामान्य माणसांपर्यंत नेणारे खासदार डॉक्टर कोल्हे साहेब यांचा आता नागरी सत्कार होत आहे महाविकास आघाडीच्या जुन्नर तालुक्याच्या वतीनं. मी माननीय बाळासाहेब दांगट साहेबांना, शेरकर साहेबांना, चौगुले साहेबांना आणि लेंडे साहेबांना या सर्व प्राथमिक स्वरूपातील नेते मंडळींना विनंती करतो. तुषार भाऊ, माननीय मोहित सेठ ढमाले, माननीय संभाजी सेठ वगैरे सर्व मंडळी या ठिकाणी नागरी सत्कार करणार आहे आपल्या आवडत्या खासदाराचा डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब.
मुंबईच्या के ई एम महाविद्यालयातून एम बी बी एस नंतर अभिनयाकडे वळत आणि आता अलीकडे अभिनेते ते नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे उपनेते इथपर्यंत ज्यांनी मदत मारलेली आहे, आपल्या लोकसभेचा अर्थात संसदेमधील मोठा आवाज कुणाचा असेल आज तर तो म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा. त्याकरता आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि त्यांच्या राजकीय आणि सामाजिक सेवेच्या वरता आला. महाराज की जय, जय शिवाजी. मोहित सर प्लीज आपण व्यासपीठावरती यायचं आहे. मोहित सर ढमाले प्लीज आपण स्टेजवरती या. नागरी सत्कार होतोय महाविकास आघाडीच्या वतीनं, जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं आणि सर्वच अर्थात महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शिवा शरदचंद्रजी पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या सर्व पक्षांच्या वतीनं आणि मित्र पक्षांच्या वतीनं हा सत्कार समारंभ संपन्न. नंतरचे वैयक्तिक सत्कार आपण डॉक्टर खासदार साहेबांच्या भाषणानंतर घेणार आहोत. आता या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्याकरता आणि साहेबांचं अभिनंदन करण्याकरता मी प्रथमतः निमंत्रित करणार आहे सन्माननीय बाबासाहेब परदेशी यांना.